ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक इथे बातमी कव्हर करण्यासाठी गेलेल्या तीन पत्रकारांना स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगवरती कार्यरत गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीनं दगडफेक मारहाण करत हल्ला केला. योगेश खरे झी चोवीस तास, अभिजित सोनवणे साम टीव्ही, किरण ताजने पुढारी या तीन पत्रकारांवरती हल्ला करण्यात आला. या कृतीच्या निषेधार्थ आरोपींविरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी याबाबत भिवापूर मराठी पत्रकार संघ आणि व्हॉइस ऑफ मीडिया यांच्या वतीनं संयुक्तपणे तहसीलदार बाबासाहेब टेळे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चोवीस सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया तालुका अध्यक्ष प्रदीप राऊत तसेच भिवापूर मराठी पत्रकार संघ अध्यक्ष शरद मिरे, राजेश जांभुळे, अमर मोकाशी, नरेंद्र ढोणे, रजत डेकाटे, समीर पडोळे तसेच निशा जांभुळे उपस्थित होते. पत्रकारांवरती वारंवार होणारे असे हल्ले हे लोकशाहीला काळीमा फासणारी घटना आहे. घटनेचा निषेध करत निवेदन देण्यात आलंय. याबाबत शरद मिरे, प्रदीप राऊत यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. राजेश जांभुळे, सी चोवीस तास.
मी शरद मिरे, भिवापूर तालुका पत्रकार संघाचा अध्यक्ष आहे. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे आमच्या काही पत्रकार बांधवांवरती भ्याड हल्ला केला. त्या कृतीचा निषेध करण्याकरता भिवापूर तालुका पत्रकार संघ आणि व्हॉइस ऑफ मीडिया या दोन्ही पत्रकार संघाच्या वतीने आज माननीय तहसीलदार बाबासाहेब टेळे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या घटनेचा निषेध करतो आणि शासन व्यवस्थेने जे कोणी या हल्ल्यामागे आहेत, गुन्हेगार आहेत, आरोपी आहेत, त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करतो.
मी प्रदीप राऊत, भिवापूर तालुका पत्रकार संघ अध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया, तसंच या ठिकाणी तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शरद मिरे आणि आमचे इतर सहकारी यांनी तहसीलदार साहेबांना निवेदन दिले. त्या ठिकाणी हल्ले त्र्यंबकेश्वर येथे या जे पत्रकारावरती हल्ला झाला त्या हल्ल्याबद्दल हल्ला हल्लाखोरांवरती कारवाई करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
राजेश जांभुळे, सी चोवीस तास, नागपूर.